या तयार केलेल्या खताचा वापर महिन्यातून एकदा जरी तुम्ही गुलाबाच्या झाडासाठी केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण गुलाबाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी झाडाला कोणती खते द्यायची, झाडावरती कीड देखील लागते त्यामुळे झाडाची वाढ ही चांगली होत नाही, तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. गुलाबाचे झाड हे एक हेवी फीडर प्लांट आहे, त्यामुळे याला वेळोवेळी योग्य ती खते दिली तरच हे झाड भरपूर अशी फुले हे देत राहते. मात्र त्याचबरोबर या झाडावरती कीड देखील ही लागत राहते आणि कीड लागली तर झाडाची वाढ ही होत नाही आणि झाडावरती फुले देखील ही कमी प्रमाणामध्ये लागतात. तर त्यासाठी वेळोवेळी कीटकनाशक फवारणी देखील हे आवश्यक असते. तुम्ही इथे पाहू शकता या माझ्या गुलाबाच्या झाडावरती ही कीड ही लागलेली आहे आणि त्यातच जेव्हा झाडावरती कळ्या यायला सुरुवात होत असते आणि ही झाडावरची जी कोवळी पाने आहेत, कळ्या आहेत त्याच्यावरती तर कीड ही लवकर लागत असते. त्यामुळे झाडावरती जेव्हा फुटवे यायला सुरुवात होते तेव्हापासूनच दर 15 दिवसातून एकदा कोणत्याही एखाद्या कीटकनाशकाचा हा फवारा करावा. आपल्या घरामध्ये अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्यापासून तुम्ही कीटकनाशक तयार करून त्याचा झाडांसाठी हा वापर केला तरी देखील खूप चांगला असा हा फायदा होतो. आज मी गुलाबाच्या झाडासाठी कीटकनाशक तयार करण्यासाठी कांदा व लसणाच्या सालीचा हा वापर केलेला आहे. त्यासाठी ह्या ज्या साली आहेत त्या पाण्यामध्ये 2 दिवस ह्या भिजत ठेवायच्या आणि 2 दिवसानंतर जे तयार झालेले पाणी आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे. कांदा व लसणाच्या ज्या साली आहेत त्या कीटकनाशक म्हणून खूप छान काम करत असतात. आता हे जे गाळलेले पाणी आहे त्याचा देखील डायरेक्ट झाडावरती तसाच वापर करायचा नाही, कारण तयार झालेले पाणी हे थोडे स्ट्रॉंग असते. तर त्यासाठी जेवढे पाणी तयार केलेले आहेत अजून तितकेच पाणी मिक्स करून हे तयार झालेले पाणी एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरून त्याचा संपूर्ण झाडावरती आठवड्यातून 2 वेळा जर तुम्ही गुलाबाच्या झाडावरती स्प्रे केला तर झाडावरती कसल्याही प्रकारची जरी कीड लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी खूप चांगला असा फायदा होतो. त्याचबरोबर तुम्ही आपल्या घरामध्ये जी हळद, दालचिनी आहे त्याचा देखील कीड घालवण्यासाठी हा वापर करू शकता. अशा प्रकारे संपूर्ण झाडावरती हा स्प्रे करून घ्यायचा. तुम्ही पाहाल काही दिवसामध्ये झाडावरील कीड निघून गेलेली ही तुम्हाला दिसून येईल.
कुंडीमध्ये लावलेल्या या गुलाबाच्या झाडावरती भरपूर अशा कळ्या फुले येण्यासाठी हे वेळोवेळी खते देणे जसे आवश्यक असते, तसेच या झाडाला चांगल्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील तितकेच आवश्यक असते. त्यामुळे हे झाड लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवावी ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल, तरच झाड चांगले असे वाढत जाईल. त्याचबरोबर या झाडाला पाणी देताना देखील अगदीच कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये न देता कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत हे पाणी द्यावे. कुंडीतील माती ही वरच्या बाजूची 1 ते 1.5 इंच ही कोरडी होईल तेव्हाच या झाडाला हे पाणी द्यावे, कारण कमी पाण्यामुळे जसे झाड सुकते तसेच जास्ती पाण्यामुळे देखील झाड खराब होण्याचीही शक्यता असते. आता झाडाला भरपूर फुले येण्यासाठी आपण ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हे तांदूळ धुतलेले हे पाणी आहे. तांदूळ धुतलेले हे पाणी मी 2 दिवस हे असेच ठेवले होते, त्यामुळे ते थोडे स्ट्रॉंग झालेले आहे. आता या पाण्याचा वापर हा डायरेक्ट झाडाला तसाच न करता ते पाण्यामध्ये हे आपल्याला डायल्यूट करून घ्यायचे आहे. म्हणजे जेवढे पाणी घेतलेले आहे त्याच्या 2 पट अजून पाणी हे मिक्स करून हे घ्यायचे आहे. या पाण्यामध्ये आपण या कॉफी पावडरचा देखील हा वापर करणार आहोत. कॉफी पावडर ही झाडांना फुले येण्यासाठी अत्यंत फायदेशीर अशी आहे, कारण फुले येण्यासाठी आवश्यक असणारे जे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते कॉफी पावडरमध्ये हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे झाडांना फुले येण्यासाठी याचा खूप चांगला असा फायदा होतो आणि याचा वापर करताना देखील 1 लिटर पाण्यासाठी फक्त अर्धा चमचा एवढाच या कॉफी पावडरचा हा वापर करायचा आहे. आपण हे जे तांदूळ धुतलेले पाणी घेतलेले आहे त्याच्यामध्ये देखील हे झाडाच्या वाढीसाठी आवश्यक असणारे जे पोषक तत्वे आहेत या पाण्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे घरामध्ये जेव्हा पण आपण तांदूळ किंवा डाळ धुतो तेव्हा ते फेकून न देता ती झाडांसाठी त्याचा खत म्हणून हा वापर करावा. अशा प्रकारे डाळ तांदूळ धुतलेले पाणी मध्ये थोडी कॉफी पावडर मिक्स करून महिन्यातून एकदा जरी या खताचा वापर तुम्ही गुलाबाच्या झाडासाठी केलात तर तुम्ही पाहाल झाडाची जी वाढ आहे ती चांगली होऊन झाडावरती खूप साऱ्या कळ्या आणि फुले आलेली तुम्हाला दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.